पंढरपुरात गणपती बाप्पाला निरोप देताना एक दुर्घटना घडल्याची बातमी समोर आली आहे. पंढरपुरातील लिंक रोड गणेशोत्सव मंडळाच्या गणपतीचे विसर्जन चंद्रभागा नदीवरील अहिल्या पुलावरून करण्यात येत होते. पुलावरून मूर्ती पाण्यात विसर्जित करत असताना तोल जाऊन दोघेजण नदीत पडले. त्यातील एक जण पोहून किनारी आला आहे, तर दुसरा पाण्यात वाहून गेलाय. रात्री 12:15च्या सुमारास ही घटना घडली असून विजय बळीराम शिंदे, राहणार एकलासपूर, असे वाहून गेलेल्या तरुणाचे नाव आहे. पोलीस आणि अग्निशामक दल तातडीने घटनास्थळी पोहोचले आणि वाहून गेलेल्या तरुणाचा शोध घेण्याचे काम सुरू केले. परंतु अहिल्या पूल परिसरात अंधार असल्याने शोध घेण्यात अडथळा येत आहे. गणेश मंडळाचे कार्यकर्ते, पोलीस आणि अग्निशामक दलाचे जवान अद्यापही वाहून गेलेल्या तरुणाचा शोध घेत आहेत. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.